नमस्कार, लीना सुगरण कट्ट्याच्या सूप सिरीजमध्ये आज आपण करतोय चायनीज सूप आणि ते सगळ्यांना आवडतं, ते म्हणजे manchow soup. अगदी सोपं आहे करायला, फक्त पूर्वतयारी आवश्यक आहे. तर बघूया कसं करायचं. आता manchow soup करण्यासाठी आपल्याला भाज्या लागतात. भाज्या तुम्हाला हव्या त्या घेऊ शकता. आता इथे मी घेतलेलं आहे सिमला मिरची, कोबी, कांद्याची पात, त्याचाच कांदा आहे आणि गाजर, त्याचबरोबर मिरची, थोडंसं आलं आणि लसूण. हे सगळं बारीक चिरून ठेवलेलं आहे. हे सगळं आपल्याला थोडं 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 घालायचं आहे. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये मी मीठ घालतेय आणि थोडंसं आपण तेल घालणार आहोत, साधारण एक चमचाभर. आणि त्याच्यामध्ये नूडल्स घालायच्यात आपल्याला आणि नूडल्स शिजवून घ्यायच्यात. आता या व्यवस्थित शिजल्या की त्या वरती येतील, तेव्हा आपल्याला त्या काढून पुढची प्रोसेस करायची. आता आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी करून घेऊया. त्याच्यासाठी मी एक चमचा कॉर्नफ्लोअर घालते आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. manchow soup करताना आपल्याला हे लागणार आहे. हे का आपली कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार झालेली आहे. आपले नूडल्स आता उक छान व्यवस्थित उकडून झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि आता हे आपण काढून घेऊया. मी चाळणीवरच काढणार आहे. नूडल्स मी आता चाळणीवर काढून घेतलेले आहेत. आता ही एक टीप आहे, सरळ गार पाण्याच्या खाली धरायच्या नूडल्स. याच्याने काय होतं, कुकिंग प्रोसेस थांबते नूडल्सची, नूडल्स गार होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या एकमेकांना चिकटत नाहीत, त्या मोकळ्या मोकळ्या होतात. समजा आता ही जर स्टेप करायची नसेल तर दुसरी स्टेप अशी आहे की जेव्हा तुम्ही नूडल्स काढता चाळणीवर, त्यावेळेला एक चमचाभर परत तेल घाला आणि ते सगळ्या नूडल्सला लावून ठेवा, त्याच्याने पण त्या एकमेकांना चिकटणार नाहीत.
आता आपण manchow soup करतोय, तर manchow soup करण्यासाठी आपल्याला या नूडल्स तळून घ्यायच्यात. तर तळून घेण्यासाठी काय करायचं आहे, तर त्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावायचं आहे. तर थोडंसं त्यातलं पाणी निथळू दे, मग मी जरा वरून कॉर्नफ्लॉवर लावेन. आता ज्या नूडल्स मी शिजवून घेतल्या होत्या त्यातल्या थोड्याशा नूडल्स घेतल्यात मी आणि त्याला कॉर्नफ्लॉवर लावते आणि ते हलक्या हाताने कॉर्नफ्लॉवर आपण सगळ्या नूडल्सना लावून घेतोय. आता या नूडल्स आपल्याला तळून घ्यायचे, त्या घालते मी. आपले नूडल्स तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता बाजूचं जे असे बुडबुडे असतात ते देखील कमी झालेले आहेत. तर आता काढून घेते मी आणि टिश्यू पेपरवर ठेवूया. आपल्या नूडल्स छान कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही आवाजावरनं पण बघू शकता. manchow सूपसाठी आपण साधारण एक दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल जरा गरम होऊ दे. आता इथे मी हा लसूण, आलं आणि मिरची हे घालतेय. कुठलाही चायनीज पदार्थ करताना ना गॅस मोठाच ठेवा. आता आपल्याला हव्या त्या भाज्या आपण घालणार आहोत. मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं, मी इथे कोबी, सिमला मिरची, गाजर, कांद्याची पात, कांदा असं सगळं घेतलेलं आहे, ते घातलंय. थोडंसं परतून घ्यायचंय. त्याचबरोबर आता आपण सॉस घालूया. सोया सॉस घालतेय मी एक चमचा.
रेड चिली सॉस. Manchow saw soup जे असतं ते थोडं तिखट असतं, पण तरी मी तुम्हाला सांगेन की सॉसचं प्रमाण किंवा मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर थोडंसं व्हिनेगर. हाय फ्लेमवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता पाणी घालते, पाण्याला उकळी येऊ दे. आणि चायनीज कुठलाही पदार्थ ना हा गरम गरमच खावा, म्हणजे करा आणि लगेच खा. असा करून ठेवलाय आणि नंतर तुम्ही तासाभराने खाणार वगैरे, मग त्याला ती मजा नाही. त्यामुळे जेव्हा करायचं असेल त्याच वेळेला मस्त बनवा. तयारी आधी करा, पूर्वतयारी आधी करा. सगळ्या भाज्या चिरून ठेवणं किंवा लसूण, मिरची, आलं जे काय असेल ते, ही पूर्वतयारी सगळी तुम्ही आधी करा. पण ॲक्च्युली खायच्या वेळेलाच, आणि कुठलाही चायनीज पदार्थ एक पाच ते दहा मिनिटात होतो जर तुमची पूर्वतयारी असेल तर. आता छान उकळी आलेली आहे, थोडं कॉर्नफ्लॉवर घालते, मिक्स करूया. थोडं अजून घालते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालणार आहे. सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे त्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला. आणि थोडंसं ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी पूड. आपलं मस्त manchow soup तयार आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडासा टोमॅटो सॉस घातला तरी चालेल. तर बंद करते गॅस.
आपलं मस्त manchow soup ready आहे. मस्त आपलं manchow soup तयार आहे. तिखट असतं, थोडं स्पायसी असतं. घरात लहान मुलं जर घेणार असतील तर त्यानुसार तुम्ही थोडंसं मिरची किंवा चिली सॉस वगैरे ॲडजस्ट करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात आपण अजिनोमोटो अजिबात घातलेला नाही. बाहेर मिळणाऱ्या प्रत्येक चायनीज पदार्थामध्ये अजिनोमोटो असतो. जेव्हा तुम्ही घरात बनवता त्यावेळेला अजिनोमोटो घालत नाही, त्यामुळे हे हेल्दी पण होतं. सगळ्या भाज्या असतात, त्यामुळे मुलांच्या पोटात त्या भाज्या जातात, मुलांना आवडतं, मोठ्यांना आवडतं. तर हे सूप नक्की ट्राय करा. कुठलाही चायनीज पदार्थ ना म्हटलं तर हेल्दी आहे, कारण तो खूप स्टर फ्राय म्हणजे हे करत नाहीत, शिजवत नाहीत, असा थोडासा अर्धा कच्चा असतो, त्यामुळे त्याचा क्रंचीनेस आपल्याला जाणवतो खाताना. त्यामुळे ते हेल्दी पण आहे आणि चटपटीत पण आहे. नक्की ट्राय करा. आणि आजची ही सूपची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.